आता बघूयात बातम्या सविस्तर. एक वर्ष उलटूनही कोपर्डी घटनेतील त्या निष्पाप मुलीस न्याय न मिळाल्याने राज्यासह शिर्डी येथेही कॅन्डल मार्चद्वारा श्रद्धाला श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी छत्रपती शासनच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र सरकारचा निषेध करत आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे.
कर्जत तालुक्यातील कोपर्डीतील निर्भया हत्याकांडाला एक वर्ष पूर्ण झाले. मानवी मनाचा थरकाप उडवणाऱ्या त्या घटनेच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. एक वर्ष उलटूनही त्या निर्भयास न्याय न मिळाल्याने राज्यासह शिर्डी येथे देखील कॅन्डल मार्चद्वारे श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी छत्रपती शासनच्या सुमारे दोनशे युवकांनी शांततेत शिर्डी नगर पंचायत समोर कॅन्डल मार्चद्वारे पीडित मुलीला श्रद्धांजली वाहिली. छत्रपती शासनच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र सरकारचा निषेध करत आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे. आम्ही छत्रपती शासनचे सर्व कार्यकर्ते सर्व माता भगिनींचे संरक्षण करू अशी प्रतिज्ञा यावेळी करण्यात आली.
आज आम्ही या छत्रपती शासनद्वारे या आमच्या बहिणीला श्रद्धांजली देण्यासाठी आलो व आज येथून पुढे अगर अशा नरधामांना जर तुम्ही शिक्षा नाही केली तर आम्ही याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करू.
आज एक वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्ताने छत्रपती शासन व यांच्या वतीने शोक व्यक्त करण्यासाठी कॅन्डल मार्च करण्यात आलेले आहे. तरी एक वर्ष होऊनही आरोपींना शिक्षा होत नसेल तर या प्रकारचे गुन्हे वारंवार होत राहील. तरी याची लवकरात लवकर शासनाने दखल घेऊन त्या आरोपींना कडक ते कडक कारवाई करण्यात यावी अशी छत्रपती शासनाची मागणी आहे.
आज छत्रपती शासन शिर्डीच्या माध्यमातून आज कोपर्डीची जी आमची ताई आहे तिच्या तिला तिच्यावर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराला आज एक वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि तरीसुद्धा त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अजूनही पकडलं गेलेलं नाही किंवा पकडले पकडलं असून देखील त्यांना अजूनही शिक्षा झालेली नाही. तरी त्या ताईला आमच्या न्याय मिळावा अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या आरोपींना कोणती नाही दुसरी कोणतीच नसून फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची प्रमुख अशी मागणी आहे आणि ते लवकरात लवकर हा खटला संपवून त्यांना फाशीची शिक्षा होईल आणि आमच्या ताईला आम्ही आज जी श्रद्धांजली वाहिली आहे, परंतु त्यांना फाशीची शिक्षा झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं ही आम आमची आमच्या ताईला ही श्रद्धांजली असणार आहे. त्यामुळे त्या त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह सुचिता कुलकर्णी, एस पी चोवीस तास, शिर्डी.